धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एक अंतर्गत झेंडा चौक परिसरात सोमवारी रात्री उशिरा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक हायना अर्थातच तरस स्पष्टपणे दिसून आल्यानं परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. सुमारे रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर तरस प्राणी सामान्यतः जंगलात वास्तव्य करणारा असून त्याचे दात तीक्ष्ण आणि जबडा अत्यंत मजबूत असतो. हा प्राणी कुत्र्यांवर, शेळ्यांवर तसेच असावधानतेनं चालणाऱ्या मनुष्यांवर देखील हल्ला करू शकतो. विशेषतः रात्रीच्या वेळी रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांना आणि लहान मुलांना याचा गंभीर धोका संभवतोय. या घटनेनंतर परिसरातील रहिवासी मोठ्या प्रमाणावर भीती आणि घबराटीत आले असून अनेकांनी रात्री बाहेर जाणं बंद केलंय. स्थानिक नागरिकांच्या मते मागील काही दिवसांपासून परिसरात कुत्र्यांचा ओरडण्याचे आवाज वाढले होते, ज्यावरून हा प्राणी आसपासच फिरत असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. हा सदर भाग शिंदखेडा वनक्षेत्राच्या हद्दीत येतो. याच पार्श्वभूमीवर काही नागरिकांकडून लेखी पत्र पाठवून तातडीनं कारवाई करण्याची मागणी शिंदखेडा प्रादेशिक कार्यालयाकडे करण्यात आली आहे. दरम्यान संबंधित विभागानं परिसरात पिंजरे लावून पकड मोहीम सुरू करावी, तसेच वन विभागाचं विशेष पथक या ठिकाणी पाठवण्यात यावं अशी मागणी देखील करण्यात आली आहे. वन विभागानं त्वरित तपासणी करून या तरसाचा शोध घ्यावा, अन्यथा कोणतीही अनिष्ट घटना घडल्यास संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील अशी भावना स्थानिक नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. Bureau report, Lumbini News, Dhule.